मंडळी, नव्वदाच्या दशकापासून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारे मराठमोळे कपल ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर नेहमी चर्चेत असतात. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमांमधून दोघांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. दोघेही सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. ही जोडी इंस्टाग्राम रील्समध्ये कायम चर्चेत असताना पाहायला मिळते. आज महाराष्ट्रात वटपौर्णिमा साजरी केली जाते. अनेक मराठी अभिनेत्रींनी आपल्या पतीसाठी उपवास करून ही वटपौर्णिमा साजरी केली आहे आणि या खास दिवसाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करण्यात आले आहेत. तर ऐश्वर्या नारकर यांनी त्यांच्या पतीसाठी अगदी वेगळ्या प्रकारे शुभेच्छा दिल्या आहेत. ऐश्वर्या नारकर यांनी पती अविनाश यांच्याबरोबर एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये दोघेही एकमेकांशी बॉक्सिंग करताना दिसत आहेत. हा एक मजेशीर रीलचा एक भाग आहे. या मजेशीर रील्समध्ये अविनाश यांच्याकडून चुकून ऐश्वर्या यांच्या डोळ्यावर मार लागतो. या व्हिडिओला कॅप्शन देत ऐश्वर्या नारकर यांनी लिहिले आहे, तरी नवरा हाच पाहिजे. तर या व्हिडिओला कॅप्शन देत ऐश्वर्या नारकर यांनी लिहिले आहे, वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. वटपौर्णिमेच्या निमित्ताने हा मजेशीर व्हिडिओ शेअर केल्याने दोघांचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. तर या कपलच्या व्हिडिओला भरभरून कमेंट्स आले आहेत. एका चाहत्याने कमेंट करत लिहिले आहे, ही वटपौर्णिमा आहे की बॉक्सिंग पौर्णिमा? तर दुसऱ्याने कमेंट करत लिहिले आहे, वड पुजल्यानंतर भांडा. अनेकांनी हसायचे इमोजी शेअर केले आहेत. या दरम्यान ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत ऐश्वर्या नारकर विरोधक या खलनायिकेच्या भूमिका साकारत आहे. ही मालिका आता रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.